आपण बनवणार आहे मुगाची साधी खिचडी. त्याच्याकरता मी तांदूळ घेतले, मुगाची डाळ घेतली. करता लागणारं साहित्य चार पाच लसूणचा पाकळ्या आणि दोन मिरच्या, त्या चेचून घेऊया. आपला टोप गरम झालेला आहे, आता तेल टाकून घेऊ आपण. लसूण आणि मिरची चेचून घेतली ती टाकून घेऊया. एक छोटा कांदा कट करून घेतला, तो कांदा टाकून घेऊया आणि छान प्रकारे फिरवून घेऊया लाल होतपर्यंत. कांदा लाल झाला आहे, मीठ टाकून घेऊ. एक चम्मच हळद टाकून घेऊया आणि एक टोमॅटो चिरलेला होता तो टाकून घेऊ. टोमॅटो छान नरम झालेला आहे. आता डाळ आणि तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले, ते आपण टाकून देऊया. ते आपण पाणी टाकून घेऊया. आता आपण याला चांगली उकळी येऊ देऊया. पाणी आता आपलं सुकलेलं आहे. आता आपण पाच मिनिटं झाकण ठेवून त्याला वाफेवर शिजवून घेऊ. बघा, आता खाण्याकरता आपली खिचडी तयार झालेली आहे. आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊया.